नमस्कार, Aamrapali News Channel च्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वसईमध्ये गॅस सिलेंडर भाववाढीच्या विरोधात शिवसेना (उबाठा) गटाचे आंदोलन. शुक्रवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता नवघर माणिकपूर बस डेपो, वसई पश्चिम येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प प्रमुख श्रीयुत प्रवीण म्हाप्रळकर, जिल्हा संघटक सौ किरण चंदवणकर यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या गॅस सिलेंडर भाववाढीच्या विरोधात निदर्शने व आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ केली आहे. त्यामुळे आधीच महागाईने होरपळलेल्या सर्वसामान्य जनतेच्या त्रासात भर पडली आहे. अशा केंद्र सरकारच्या निर्णयाच्या विरोधात केलेल्या आंदोलनात पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना तसेच संलग्न संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar.
अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अरे या सरकारचं करायचं काय? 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 मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार. हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा?
आज आज वसई तालुक्यात या आमच्या नवघर माणिकपूरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केंद्र सरकारने जी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये वाढ केलेली आहे त्या निषेधार्थ आज या मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी दर वाढवलेले आहेत आणि आधीच भाज्या, डाळी, जीवनावश्यक वस्तू, औषधं हे सगळं शिगेला पोहोचलेले सगळ्यांचे दर आणि त्याच्यात भर म्हणून आज गॅस सिलेंडरचे दर सुद्धा वाढवलेले आहेत. जेव्हा इंधनाच्या दरांमध्ये वाढ होते तेव्हा आपसुकच सगळ्या बाजूनी महागाई घरात येते आणि ते पहिल्यांदा आम्हा महिलांना त्याला तोंड द्यावं लागतं. घराचं जे बजेट असतं ते त्याची जुळवाजुळव करता करता महिना काढता काढता आमचे नाकेनऊ येतात आणि एक सरकार एका बाजूने आम्हाला लाडकी बहीण म्हणतं, काही रुपये आमच्या हातात देतं आणि दुसऱ्या बाजूने ते पैसे महागाईच्या नावाखाली काढून घेतो. अशा नालायक सरकारचा आज आम्ही इथे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मी माझ्या माझ्या शिवसेना कुटुंबातल्या सर्व बंधू आणि भगिनींना मनापासून धन्यवाद देते की एका दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर इतके सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मला असं वाटतं या राज्य सरकारचा आणि या केंद्र सरकारचा जेव्हा जेव्हा निषेध करायची वेळ येईल आपण सर्वजण असेच एकजुटीने एकत्र राहू. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोला, हर हर हर. हिंदू सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांचा, माजी पर्यावरण मंत्री श्रीमान आदित्यसाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
हा, सगळ्या अशाच राहा.
बोला मॅडम, एक मिनिट, एक पाच मिनिटाची बाईट द्यायचं मला. गॅस गॅसचे आता भाववाढ झालेली आहे, त्या भाववाढीच्या विरोधात आपण जे आंदोलन करत आहात त्याबद्दल आपल्या पक्षाची भूमिका आपण मांडावी.
मी सौ किरण उदय चेंदवणकर, जिल्हा संघटक महिला आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे आमच्या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. आठ एप्रिल रोजी या केंद्र सरकारने गॅस सिलेंडरचे रेट वाढवले. आता जेव्हा गॅसचे रेट वाढतात तेव्हा सगळ्यात त्याचा पहिला फटका आम्हा स्त्रियांना होतो. आता यांनी जे सरकारने पन्नास रुपये वाढवले ते फक्त घरगुती सिलेंडरलाच नाही, उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून जे सिलेंडर दिले जातात ज्याचा रेट पाचशे रुपये त्याला सुद्धा त्यांनी सोडला नाही. जे पाईपच्या मधून गॅस येतो त्याचा सुद्धा एक रुपया वाढवला आणि जे गाड्यांमध्ये सी एन जी असतात त्याचे सुद्धा दीड रुपया वाढवला. आता या सगळ्यांमुळे काय होत आहे तर किचनचं जे आमचं बजेट आहे ते कोलमडून गेलेलं आहे. या मोदी सरकारने आजपर्यंत प्रत्येक जीवनावश्यक वस्तू महाग करून ठेवलेली आहे आणि त्याच्यावर कळस म्हणून आता सिलेंडरचा रेट वाढवलेला आहे. आणि म्हणून आज त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इकडे जमलेलो आहोत.
काँग्रेसच्या राज्यामध्ये जेव्हा गॅसचे सिलेंडरचे दर वाढाव वाढायचे तेव्हा हां त्या त्या आज कुठं आज कुठे आहेत?
तेव्हा स्मृती इराणी सिलेंडरचं प्रतिकात्मक रूप घेऊन रस्त्यावर बसायची. आज जेव्हा ती सत्तेमध्ये आहे तिला हे वाढलेले दर दिसत नाहीत का, हा आमच्या महिला आघाडीचा तिला प्रश्न आहे.
हां हां
मी तर तिला म्हणेन की ती आमच्याबरोबर येऊन तिने आमचं नेतृत्व करावं आणि सिलेंडरचे रेट कमी करावे.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद. पद सांगा आणि स्टार्ट करा. बोला, या सोबत या, बोला
या हो साहेब, या या भोगले साहेब.
बोला लवकर, रेकॉर्डिंग स्टार्ट झालेली आहे.
हा हो बोला.
बोला बोला. या गॅस दरवाढीच्या निषे निषेधार्थ आपण जो आंदोलन छेडतायत, तर या पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांचं काय मनोगत आहे?
नमस्कार, मी काकासाहेब मोठे, उद्धव ठाकरे शिवसेनेचा बोईसर विधानसभेचा तालुका प्रमुख आहेत. आज आमच्या शिवसेना पक्षाच्या पालघर जिल्ह्याच्या वतीने नवघर माणिकपूर येथे काल ती गॅस वाढ झाली, त्या संदर्भात आंदोलन ठेवलं होतं. सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आंदोलन ठेवलं होतं की आज आपण बघतो साहेब, गोरगरीब लोक बिचारे काम धंदा नोकरी करताय आणि हे मोदी सरकारचं नेहमी गॅस वाढ असेल, डिझेल वाढ असेल, पेट्रोल वाढ असेल आणि डाळी असेल, म्हणजे सगळ्या गोष्टीचे फक्त आल्यापासून, मोदी साहेब आल्यापासून फक्त भाववाढ चालू आहे. तर हे गरीब जनतेला आता हे सोसत नाही. जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे.